काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांच्या बोलण्यातून, प्रवचनातून श्री तुलसीदासांचा हा दोहा बऱ्याच वेळा येई. दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोडिये, जब तक घट में प्राण. शरीरात प्राण असेपर्यंत संतांची दया सुटत नाही. मातेच्या पुत्रावरील प्रेमापेक्षाही अधिक प्रीती त्यांची भक्तांवर असते. श्री महाराजांसमवेत मठाधिपतींसह ही सर्व मंडळी भोजनप्रसाद घेण्यास बसली असताना त्यांना कोणी वाढत नाही हे वत्सला मातेच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांनी या सर्व मंडळींना पोटभर वाढलं, परंतु वाढत असताना त्यांच्या डोळ्यात तीव्र बोधांजन घालण्याचं मात्र त्या विसरल्या नाहीत. वत्सला मातेचं ते बोलणं ऐकून तर ही सर्व मंडळी अधिकच खजील झाली आणि भोजनप्रसाद घेऊन झाल्याबरोबर ही सर्व मंडळी श्री सखाराम महाराजांच्या दर्शनास गेली आणि श्री सखाराम महाराजांना साष्टांग नमस्कार करून आम्ही चुकलो, आमच्याकडून आज एका थोर संत महात्म्याचा अपमान झाला म्हणून क्षमा मागितली. श्री महाराजांपाशी येऊन या सर्वांनीच त्यांच्या पायी लोटांगण घातले व श्री महाराजांना श्री सखाराम महाराजांचे शिष्य श्री प्रल्हाद महाराज आणि वत्सला मातेच्या समक्ष हात जोडून आमचा अपराध क्षमा करावा म्हणून विनंती केली. भक्तवत्सल असणारे आमचे महाराज म्हणजे कृपेचा मेघच. श्री महाराजांनी श्री सखाराम महाराज की जय असा त्रिवार जय जयकार करीत त्यांचा अपराध क्षमा करून त्यांच्यावर कृपामृताचा वर्षाव केला. नंतर सर्वांनीच श्री सखाराम महाराज की जय, श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य रामानंद महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ असा जयघोष केला. असो. श्री महाराजांबरोबर मंदिरात असताना ग्रहण आलं म्हणजे सेवेकरी मुलांना मोठं संकट ओढवल्यासारखं वाटे. याचे मुख्य कारण म्हणजे ग्रहण काळामध्ये म्हणजे ग्रहण लागल्यापासून ते ग्रहण सुटेपर्यंत सारखा जप करीत बसावे लागे. त्यात सूर्यग्रहण दिवसा येत असल्यामुळे वेळ कसातरी निघून जाई, परंतु चंद्रग्रहणात मात्र रात्रभर जप करीत बसणे मुलांना फारच त्रासदायक वाटे. त्यात सोवळं कुठे लागायचं नाही हे असायचंच.
असेच एकदा श्री अंजनकर, कांता दस्तकी, देवीदास खडके हे श्री महाराजांकडे साखरखेर्ड्याला मंदिरात असताना चंद्रग्रहण आलं. यावेळी आलेलं हे चंद्रग्रहण रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान लागून सकाळी चारच्या दरम्यान सुटणारं होतं. या तिघांनाही ग्रहणात जप करीत बसण्याचा महाराजांचा हा नियम माहिती होता. त्यामुळे या तिघांनी ग्रहण लागण्यापूर्वी शेतात निजायला जाण्याची योजना आखली, परंतु श्री महाराजांनी ती सफल होऊ दिली नाही. परंतु तरीही यांनी हार न मानता गाई बैलांना चारा टाकण्याचं निमित्त करून महाराजांपासून पळ काढला व चुपचाप चोर पावलांनी मंदिरातून वर गच्चीवर गेले व एका कोपऱ्यात जाऊन निजलेच. आता महाराजांपुढे यांची हुशारी किती चालणार? श्री महाराजांनी ग्रहण लागण्यापूर्वी श्रीकृष्णा, देवीदास, चला रे जप करायला म्हणून आवाज दिला व हे दिसत नाहीत म्हणून यांना गोठ्यात जाऊन पाहून आले. तिथेही नाहीत म्हणून शेवटी हळूच मंदिराच्या गच्चीवर आले आणि यांना आवाज देण्याचा सपाटाच लावला आणि म्हणाले, अरे ग्रहण लागले ना, निजता काय? उठा, चला जप करायला. शेवटी हे तिघेही उठले व महाराजांसमोर जप करायला बसले. परंतु डोळ्यात झोप, कशाचा जप सुचतो? परंतु तरीही डुलक्या देत एकमेकांच्या अंगावर कलंडत तर कधी मधूनच महाराजांकडे पाहत कशीबशी ती वेळ यांनी काढली. सकाळी चारच्या दरम्यान ग्रहण सुटले तेव्हा महाराज यांना म्हणाले, चलता का रे देशपांडेच्या मळ्यात ताडाच्या विहिरीवर स्नान करायला? आणि असं विचारून महाराज निघालेही. शेवटी त्यांच्याबरोबर हेही सर्व निघाले. तेव्हा चांदणं होतंच, परंतु किंचितसं फटफटू लागलं होतं. जय जय श्रीराम जय हरी श्रीराम, जय जय श्रीराम जय हरी श्रीराम असा रामाचा जयघोष करीत श्री महाराजांसह हे सर्व मळ्यात विहिरीवर पोहोचले. स्नान करण्यासाठी सर्वच पायऱ्यांनी विहिरीत उतरले. श्रीकृष्णाला पोहणे येत नव्हते म्हणून तो काठावरच थांबला होता. देवीदासला पोहणे येत असल्यामुळे महाराजांनी सांगताच त्याने विहिरीत उडी मारली. ही मुले महाराजांबरोबर पहिल्यांदाच विहिरीवर आली होती. तेव्हा श्रीकृष्ण आणि कांता यांनी महाराजांना विचारले, आपणाला पोहता येते का? तेव्हा महाराज किंचित हसले व म्हणाले, प्रयत्न करून पाहतो. आणि महाराजांनी दोन्ही हात उंच करून सूरकांठ मारला आणि काही वेळाने पद्मासन घालूनच पाण्यावर आले. मग पाठीवर पडून त्यांनी विहिरीला पन्नासाच्या वर गोल वेढे मारले आणि नंतरच काठावर आले. आता बरंच उजाडलं होतं. आता महाराजांनी पुन्हा महाराज असं म्हणून अशी उडी मारली की विहिरीच्या काठावर पाणीच पाणी झालं. देवीदास आत पायरीवर कडी धरून बसला होता. श्री महाराजांच्या या उडीने त्याच्या हातातली कडी निसटून तो घाबरून विहिरीत पडला, परंतु पोहणे येत असल्यामुळे लगेच काठावर आला. आता सगळेच विहिरीच्या बाहेर काठावर येऊन महाराजांचे पोहणे पाहू लागले. परंतु काय आश्चर्य!
दहा मिनिटे होऊन गेले तरी महाराज पाण्याच्या वर आले नाहीत आणि आता तर विहिरीतलं पाणीही शांत झालं. मग मात्र सर्वजण अत्यंत घाबरले आणि महाराज महाराज म्हणून ओरडू लागले. तेव्हा मात्र त्यांचा तो करुण धावा ऐकून करुणाघन महाराज पाण्याच्या वर आले. ते पाण्याच्या आत नेमके किती वेळ होते ते त्यावेळी कुणाजवळही घड्याळ नसल्यामुळे नक्की सांगता येत नाही, परंतु तरीही या मुलांच्या सांगण्यावरून घटकेहूनही अधिक वेळ ते पाण्यात विहिरीच्या तळाशी होते. कदाचित विहिरीच्या तळाशी जलस्तंभ योग साधून ते सद्गुरूंचे ध्यान करीत बसले असावेत. श्री महाराजांच्या जीवनात अशा अनेक लीला भाविक भक्तांना दिसत असत, परंतु श्री महाराज स्वतःला नेहमीच झाकून ठेवीत असत. आपल्या स्वरूपाची ओळख ते सहसा कुणाला होऊ देत नसत. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांचं सर्व मंडळींवर असणारे प्रेम व अंतर्ज्ञान आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.